नमस्कार मंडळी, Jayshree Marathi recipe मध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी आपल्यासोबत मुलांचा मोठा टिफिन आणि छोटा टिफिन भाग 6 मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर चला तर आपण जास्त वेळ न करता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सर्वात पहिले काही भाज्या घेतल्या आहेत. एक गाजर, शिमला मिरची, टमाटर आणि कांदा ह्या भाज्या घेतल्या आहेत. हे आपल्याला पूर्ण बारीक छान चिरून घ्यायच्या. हवं तर तुम्ही खिसून सुद्धा घेऊ शकता, पण शिमला मिरची खिसल्या जात नाही छान, त्यामुळे मी ह्या भाज्या सर्व बारीक कट करून घेत आहे. तर इथे सर्वात पहिले गाजरचं वरचं साल काढून घ्यायचं आणि सर्व भाज्या छान बारीक कट करून घ्यायच्या. यामध्ये एखादी भाजी जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही स्किप केली तरी चालते. ज्या तुमच्या घरात भाज्या अवेलेबल आहेत त्या सर्व तुम्ही यामध्ये यूज करू शकता. तर इथं भाज्या सर्व छान मी बारीक कट करून घेत आहे. तर सर्व भाज्या आपण छान बारीक कट करून घेतल्या. त्यानंतर एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन घेतलं, मोठी वाटी घेतलेली आहे. अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच हल्दी पावडर, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि अर्धा चम्मच धनिया पावडर टाकून घेतली, अर्धा चम्मच जिरा टाकून घ्यायचं आणि एक छोटा चम्मच भरून दही टाकून घ्यायचं. पाणी टाकून घ्यायचं, थोडं थोडं करून पाणी टाकायचं, एकच वेळेस पूर्ण पाणी टाकायचं नाही. मी तुम्हाला शेवटला सांगतेच की पूर्ण पाणी मला इथे किती लागलं. तर इथे मी थोडं थोडं टाकून छान एक बॅटर तयार करत आहे. बेसनाला आपल्याला जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे पाणी थोडं थोडं करून टाकायचं, एकच वेळेस पूर्ण पाणी टाकायचं नाही. परत एकदा मी छान परत पाणी टाकून घेतलं आणि परत छान मिक्स करून घ्यायचं. एक स्लरीसारखी बॅटर आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी छान मिक्स करून घेतलं, पूर्ण एकजीव करून घ्यायचं बॅटर. आणि त्या बॅटरमध्ये आपल्याला एक मध्यम आकारचा कांदा काट करून घेतला तो टाकून घेत आहे, टमाटर, शिमला मिरची, गाजर, सर्व भाज्या आपल्याला टाकून घ्यायच्या आणि छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि मी इथं आता आज ब्राऊन ब्रेड यूज करत आहे, तुम्ही वाटल्यास तर हा व्हाईट ब्रेड सुद्धा यूज करू शकता. आणि इतकं पातळ आपल्याला हे सारण ठेवायचं आहे, बघू शकता तुम्ही.
जेणेकरून ब्रेडला छान लागते. इथे मी ब्राऊन ब्रेड घेतल्या, तुम्ही तर हवा असेल तर व्हाईट ब्रेड सुद्धा घेऊ शकता. आणि इथं साधारण 200 ग्रॅम पनीर घेतलं. पनीरच्या आपल्याला पातळ स्लाइसमध्ये एक स्लाइस करून घ्यायच्या, तर एकदम पातळ ठेवायच्या, जास्त जाड्या ठेवायच्या नाही. इथे मी छान पनीर सुद्धा कट करून घेतलं. पनीर जर चौकोन साईजमध्ये जर भेटलं तर खूपच चांगलं, पण असो जे भेटलं त्यामध्ये तुम्हाला छान पातळ स्लाइस पाडून घ्यायच्या. नंतर एक तवा ठेवला, तव्यावर आपल्याला 1 चम्मच बटर टाकून घ्यायचं आणि आपण जे सारण बनवलं त्यामध्ये ब्रेड ही आपल्याला डीप करायची आणि तव्यावर ठेवून द्यायची. तशाच पद्धतीने दुसरी सुद्धा ब्रेड आपल्याला डीप करायची आणि तव्यावर आपल्याला ठेवून द्यायची. एक साईड छान लालसर भाजेपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची. यामध्ये मी तेल तूप सुद्धा खूप कमी वापरलं, तुम्ही बटरच्या ऐवजी तूप सुद्धा इथे यूज करू शकता. 2 पनीरच्या स्लाइस घ्यायच्या आणि एक साईड आपल्याला छान भाजून घ्यायच्या. त्यावर थोडंसं चिली फ्लेक्स टाकून घ्यायचं, कस्तुरी मेथी टाकून घ्यायची, याने अजून छान चव येते. तर दोन्ही साईड मी छान भाजून घेतल्या. पनीरची दुसरी साईड भाजायची नाही आपल्याला, फक्त एकच साईड भाजायची आहे. एक साईड भाजून मी पनीर काढून घेत आहे आणि ब्रेड सुद्धा छान दोन्ही बाजूनी मी छान भाजून घेतल्या लालसर होईपर्यंत. नंतर एका ब्रेडला आपल्याला ग्रीन चटणी लावून घ्यायची. ही पुदिन्याची चटणी आहे. आपण आज बेसन सँडविच बनवत आहे, तर इथे मी चटणी लावून घेतली. त्यावर आपण जे पनीरचे स्लाइस तयार करून घेतल्या त्या सुद्धा टाकून घेतल्या आणि यावर दुसरी ब्रेड आपल्याला ठेवून घ्यायची. याआधी मी टिफिन सिरीजचे 5 भाग अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही आतापर्यंत बघितले नसेल तर ते सुद्धा जाऊन बघा, त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर अशा पद्धतीने छान चौकोनमध्ये आपल्याला कट करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे आणि दिसायलाच नाही तर चवीला सुद्धा खूप अप्रतिम होते. आणि याच्यामध्ये आपण भरपूर साऱ्या भाज्या टाकलेल्या आहेत, त्यामुळे मुलांसाठी सुद्धा प्रोटीन युक्त आहे. एवढ्या साऱ्या भाज्या मुलं खात नाही, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही सर्व भाज्या मुलांना देऊ शकता. तर इथं सर्व सँडविच मी छान तयार करून घेतलं. तर टिफिनमध्ये टाकून घेऊया. इथं मोठ्या टिफिनमध्ये सँडविच आणि पुदिन्याची चटणी मी टाकलेली आहे.
आणि छोट्या टिफिनसाठी मी लाडू ठेवत आहे. या लाडूची रेसिपी मी याआधी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. हे लाडू खूप प्रोटीनयुक्त आहे, मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी हे लाडू खूप हेल्थफुल आहे, त्यामुळे याची रेसिपी सुद्धा तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि मुलांचा छोटा टिफिन आणि मोठा टिफिन दोन्ही तयार आहे. आजकाल मुलांची शाळा सकाळी असते, त्यामुळे पटकन हा टिफिन तयार होते. भेटते अशाच एक नवीन रेसिपीसोबत.